नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. प्रभू श्रीरामांबद्दल आक्षेपार्ह विधान करणाऱ्या आमदार आव्हाडांचा अमळनेर शहरात जाहीर निषेध. तेरा वर्षांनी मनोमिलन झाल्याने नंदुरबारात गवळी समाज बांधवांमध्ये आनंदोत्सव. पक्षाचे पोस्टर फाडणाऱ्यांवर कठोर कारवाई करा, विरार ईस्ट येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांची मागणी. पोषण आहारात अंडे नको, जैन आणि सनातनी समाजाची मागणी. धुळ्यात छत्रपती संभाजीराजे स्मारकाच्या लोकार्पणास येणार उदयनराजे भोसले. Dhule शिरपूर तालुक्यात संताजी जगनाडे महाराज पुण्यतिथी उत्साहात साजरी. वीस जानेवारीला मुंबईला धडक देण्यासाठी सकल मराठा समाजातर्फे जनजागृती मोहीम. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. अखंड हिंदुस्थानाचे दैवत असलेल्या प्रभू श्रीराम यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान करून हिंदू धर्मीयांच्या भावना दुखावल्यामुळे अमळनेर शहरात आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या पुतळ्याची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढून निषेध नोंदवण्यात आला. यावेळी विश्व हिंदू परिषदेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेसचा नेता अशी प्रतिमा असलेले आमदार जितेंद्र आव्हाड यांनी अखंड हिंदुस्थानाचे दैवत असलेले प्रभू श्रीरामांच्या आहाराबाबतीत विवादित विधान करून समस्त हिंदू धर्मीयांच्या भावना दुखावल्या आहेत. यामुळे आज सर्वत्र आमदार आव्हाडांबाबत तीव्र निषेध व्यक्त केला जात आहे. अमळनेर शहरातही विश्व हिंदू परिषदेतर्फे त्यांच्या पुतळ्याची प्रतिकात्मक पुतळ्याची अंत्ययात्रा काढून निषेध करण्यात आलाय. अधिक माहिती विश्व हिंदू परिषदेचे शहर अध्यक्ष डॉक्टर संजय शाह यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना दिली.
श्रीराम हे हिंदू धर्माचे दैवत आहेत आणि राम श्रीरामाचा कोणत्याही प्रकारचा अपमान हा सकल हिंदू समाज कधीही सहन करणार नाही आणि त्यांच्याबद्दल अगदी गरळ ओकून जितेंद्र आव्हाड यांनी फार नीच कृत्य केलेलं आहे आणि या कृत्याच्या विरोधार्थ आज हा कार्यक्रम आम्ही घडवून आणलेला आहे. जरी पुन्हा कोणीही अशी हिंमत करू नये असं आम्ही संपूर्ण हिंदू समाजाकडनं चेतावणी देतोय की पुन्हा अशा प्रकारे कोणतेही अवास्तविक आणि चुकीचे वक्तव्य कोणीही करू नये. जय श्रीराम.
नंदुरबार शहरात वीरशैव लिंगायत गवळी समाजात गेल्या तेरा वर्षांपासून तेढ निर्माण झाली होती. यात समाजात दोन गट देखील पडले होते. मात्र परमपूज्य बालब्रह्मचारी सिदाजी आप्पा देवर्षी आणि राधाकृष्ण मंदिर महोत्सवाचे म्हणजे गवळी समाजात समेट घडवून आणण्यासाठी भाग्यनगर अर्थात हैदराबाद येथील देवर्षी घराण्याचे वंशज चंद्रशेखर आप्पा देवर्षी यांच्या उपस्थितीत पंचमंडळी आणि युवकांनी संघटित होण्याचा निर्णय घेतल्याने तेरा वर्षांनी समाज बांधवांमध्ये मनोमिलन घडून आले. नंदुरबार शहरात साधारणतः दीडशे उंबरे असलेल्या वीरशैव लिंगायत गवळी समाजात तेरा वर्षांपूर्वी किरकोळ कारणावरून तेढ निर्माण झाली होती. त्यानुसार दोन गट पडल्याने लग्न समारंभांसह इतर उपक्रमांमध्ये सहभागी होण्यासाठी अडचणी निर्माण झाल्या होत्या. मात्र नववर्षाच्या प्रारंभी दिनांक एक जानेवारी रोजी परमपूज्य बालब्रह्मचारी सिदाजी आप्पा देवर्षी आणि राधाकृष्ण मूर्ती प्राणप्रतिष्ठा आणि भव्य मंदिर जीर्णोद्धारानिमित्त नंदनगरीत भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत अनेक वर्षानंतर पहिल्यांदाच गवळी समाजातील महिला आणि युवती यांनी सक्रियपणे सहभाग नोंदविला. या शोभायात्रेने संपूर्ण शहराचे लक्ष वेधून घेतले होते. यातून समाज संघटन शक्ती दिसून आली. तीन दिवसीय महोत्सव उत्साहात पार पडल्यानंतर रविवारी नंदेश्वर चौकात संयुक्त बैठक घेण्यात आली. या बैठकीस भाग्यनगर हैदराबाद येथील चंद्रशेखर आप्पा देवर्षी तसेच नंदुरबार येथील अशोक आप्पा देवर्षी यांच्या प्रमुख उपस्थितीत गवळी समाज बांधवांनी दोन्ही गटातर्फे एकत्रित होण्याचा निर्णय घेतला. यावेळी चंद्रशेखर आप्पा देवर्षी यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की समाज बांधव, पंचमंडळी आणि युवकांनी मागील मतभेद, हेवेदावे सर्व विसरून नव्या उमेदीने समाज संघटनासाठी एकत्रित येण्याचे आवाहन केले. मठाचे गादीश्वर देवर्षी आप्पा यांच्या आदेशाचे पालन करीत उपस्थित समाज बांधवांनी एकत्रित होण्याचा एकमुखी ठराव पारित केलाय. नंदुरबार येथील गवळी समाजाचा आदर्श महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमधील गवळी समाज बांधवांनी घेण्याबाबतचे संदेश सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होताना दिसून आलेत. नंदुरबार जिल्ह्यातील गवळी समाज एकत्रित झाल्याने राज्यातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे पोस्टर फाडणाऱ्या समाजकंटकांचा तात्काळ शोध घेऊन त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करून त्यांना जेरबंद करावे या आशयाची मागणी विरार ईस्ट येथील पक्ष कार्यकर्त्यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे केली आहे. विरार जिल्हा पालघर येथील विरार ईस्टला बाजार यार्डमध्ये शहर प्रमुख यांचं पक्ष कार्यालय आहे. शिवसेनेच्या शाखेसमोर ध्वजस्तंभ ज्या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे स्टिकर लावले होते, सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पहाटे अंधाराचा फायदा घेऊन काही अज्ञात व्यक्तींनी स्टिकर फाडलेल्याचा प्रकार उघडकीस आला.
ही बाब लक्षात येताच शहर प्रमुखांनी पक्षाचे काही पदाधिकारी यांनी शाखेकडे धाव घेत झालेल्या प्रकाराचा निषेध केला आणि या विषयावर अज्ञात व्यक्तींवर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे लवकरात लवकर व्यक्तींचा शोध घेऊन कठोरात कठोर कारवाई करून त्या व्यक्तीला जेलबंद करावं अशी मागणी शहर प्रमुख उदय जाधव यांनी पोलीस निरीक्षक कांबळे यांच्याकडे केली आहे. शोध न लागल्यास आम्ही स्वतः शोधून त्यांना शिवसेनेच्या स्टाईलने धडा शिकवू असं शहर प्रमुख उदय जाधव यांनी कारवाईच्या पत्रात नमूद केलं आहे.
अ, आपल्याबरोबर आता शहर प्रमुख अ, जाधव साहेब आहेत. अ, काल जो प्रकार घडलेला आहे, अ, अज्ञात व्यक्तींनी अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं स्टिकर फाडलं आहे, काय सांगाल? तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी उदय जाधव, शिवसेना शहर प्रमुख विरार. काल सकाळी सुमारे तीन ते चारच्या दरम्यान आपला जो शिवसेना विरार शाखेच्या बाहेर स्टॅम्पच आहे, त्या स्टॅम्पच्या बाहेर जे आपण स्टिकर लावलं होतं शिवसेना नावाचं, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नावाचं स्टिकर होतं, ते स्टिकर काही अज्ञात इसमांनी या ठिकाणी येऊन फाडलेलं आहे. तर आम्ही आताच या ठिकाणी सर्व शिवसैनिकांनी जाऊन पोलिसांच्या पोलीस स्टेशनला जाऊन कांबळे साहेबांना भेट करायला गेलो होतो, त्यांना अर्ज दिलेला आहे की लवकरात लवकर असे जे अज्ञात इसम आहेत जे इकडे मुद्दाम त्यांनी जाणून जो काय प्रकार केलेला आहे शिवसेना चेष्टवण्यासाठी, तर लवकरात लवकर ते कॅमेरा चेक करून त्यांना अटक करा आणि त्या शिवसेना स्टाईलने त्यांना उत्तर देण्यात येईल असं चर्ची लोकांना. आणि आम्ही मागच्या आठवड्यामध्ये विरार शहरामध्ये एखादा मोहीम उभारतोय, उघडतोय. जशी कारगिल नगर मनोरडा भागामध्ये चर्सी बाई त्या महिला मराठी महिलेला चर्सी मुलांनी मारहाण केली होती, त्यानंतर आम्ही लोक तिकडे चर्सी चौकात जिकडे कुठे बसतात ते जाऊन तोडफोड केली होती. आणि या शहर शाखेच्या बाहेर सुद्धा रात्रीच्या वेळी इथे चरस पियाला बसतात, त्यांनाही आम्ही लोकांनी त्या ठिकाणी हटकलं. ह्याचा मला वाटतं राग ठेवून त्यांना कुठेतरी तो प्रयोग केलेला आहे, पण लवकरात लवकर त्याला कारवाई नाही झाली तर विरार शहरामध्ये, संपूर्ण विरार शहरात या चर्सी गर्दुले जे आता बसतात त्यांचे चालले, इथं धंदा चालू आहे, लोकांना त्रासच त्रास चाललाय, त्याच्यावरती शिवसेना मोठं आंदोलन शिवसेना स्टाईलने उभारेल आणि त्याची सर्वस्व जबाबदारी इथल्या प्रशासनाची असेल.
तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या महानगर अ, निवडणुकीत विरोधी पार्टीवाल्यांना भीती वाटते का शिवसेनेची?
शंभर टक्के भीती वाटते. शिवसेनेची भीती महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना लागते वाटते आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव साहेबांनी काम करून ठेवलंय, ते आज केंद्रातले पंतप्रधान असतील तर राज्यातले मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री, त्यांना भीती वाटते. तर वसई विरारमध्ये कोण आहे तेवढे सगळ्यांनाच भीती वाटते. आणि ती भीती वाटणार, ती भीती असलीच पाहिजे. ही भीती शिवसेनेची दहशत नाही आहे, तर शिवसेने केलेल्या कामांची भीती आहे. येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेचा भव्य वसई विरारमध्ये असेल आणि कदाचित त्याच्यातून सुद्धा माझा असा अंदाज आहे की चर्ची घडलेला आहे, पण कोणी मुद्दामून सुद्धा या विटंबना करण्याचा प्रयत्न केला असावा असं मी आरोप स्पष्ट आरोप करतो.
पोलिसांकडे तुम्ही तक्रार केली, अ, काय सांगितलं पोलिसांनी? अ, तुम्हाला काय आश्वासन दिलं?
पोलिसांनी सांगितलेलं आहे की लवकरात लवकर आम्ही ते त्याच्यावरती तपास करून जे काही कोणी दोषी आहेत त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करण्याची आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
धन्यवाद.
जय महाराष्ट्र.
पंतप्रधान पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शालेय मध्यान्ह भोजनामध्ये अंडी देण्याचा फेरविचार करण्याबाबत जैन व सनातनी शाकाहारी समाजातर्फे आज जिल्हाधिकाऱ्यांना याबाबतचे निवेदन देण्यात आले. तसेच शासन निर्णयानुसार सरकारने मध्यान्ह भोजनात विद्यार्थ्यांना अंडी, मांसाहारी पदार्थ हा आहार म्हणून देण्यात येणार आहे, यासही प्रखर विरोध नोंदवला. अंडे मांसाहारी पदार्थ आहे. सनातनी हिंदू, जैन, ब्राह्मण अनेक समाजाच्या धार्मिक श्रद्धेवर, आचरणावर आघात आहे. त्याचा पर्याय कडधान्य म्हणून शिक्षणमंत्री केसरकर यांना पाचशे कडधान्यांची पाकिटं सुद्धा पाठवण्यात आली आहेत. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातून याला प्रखर विरोध नोंदविण्यात येत आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शालेय शिक्षण मंत्री, शिक्षण सचिव यांना सुद्धा निवेदन पाठवण्यात आलेले आहे. आज सोमवारी सकाळी धुळ्यातील विविध जैन संघटनांच्या प्रतिनिधींनी कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन श्री नितीनजी गावंडे उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन आपला निषेध नोंदवला. यात प्रामुख्याने तुषार बाफना, कीर्ती तातडे, दिलीप कुचेरिया, राजू बाफना, सुभाष कोटेचा, चेतन बर्डिया, पुष्पक ओसवाल, उमेश जैन, संजय चतुर्मुथा, स्वप्नील छोरिया, प्रवीण जैन उपस्थित होते. मागणी मान्य न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी सर्व पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
एका आदेशाद्वारे विद्यार्थ्यांना शाळेतल्या मध्यान्ह भोजनांमध्ये अंडी देण्याचा एक फार मोठा आदेश शासनाने पारित केलेला आहे. Dhule जिल्ह्यातील समस्त जैन संघातर्फे सर्व समाजातर्फे आम्ही त्याचा प्रखर विरोध करण्याकरता Dhule शहरातील आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी Dhule शहरातील संपूर्ण जैन समाज या ठिकाणी आलेला आहे. मित्रांनो, मध्यान्ह भोजनामध्ये विद्यार्थ्यांना अंडी देण्याचा जो महाराष्ट्र शासनाचा निर्णय तो शाकाहारी समाजाला कदापि मान्य नाही. अंड्यांमध्ये प्रोटीन्स आणि व्हिटॅमिन्स असतं आणि बाकीच्या शाकाहारी पदार्थांमध्ये नसतं. हा कोणत्या प्रकारचा शोध शासनाने लावला आहे, फार मोठं अजब आश्चर्य आहे. केळी, शेंगदाण्यासारख्या सुद्धा पदार्थांमध्ये चांगल्या प्रकारचे प्रोटीन्स आणि व्हिटॅमिन्स असतात. आता अंडे हे देणार असल्यामुळे कधी ज्यांनी अंडे बघितले नाही ते शाकाहारी मुलांना ते अंडे बघून मळमळ होण्याची दाट शक्यता आहे. कदाचित ते त्या मध्यान्ह भोजनापासून या ठिकाणी प्रवृत्त सुद्धा होऊ शकणार नाही. आणि त्या ठिकाणी अंडी जास्त उत्पादन करण्याकरता कोंबड्यांना सुद्धा अशा अनेक प्रकारच्या यातना सहन कराव्या लागतील. म्हणून Dhule जिल्ह्यातील समस्त जैन समाजातर्फे आम्ही महाराष्ट्र शासनाला हात जोडून नम्र विनंती करत आहोत की संपूर्ण शाकाहारी समाजाचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आणि संपूर्ण शाकाहारी समाजाचा आदर्श या ठिकाणी आपण मान्य करून हा आपण केलेला आदेश आदेश ताबडतोब या ठिकाणी परत करण्यात यावा आणि शाकाहारी भोजन मध्यान्ह विद्यार्थ्यांना या ठिकाणी देण्यात यावे अशी Dhule जिल्ह्यातील समस्त जैन समाजातर्फे आम्ही शासनाला विनंती करत आहोत. या तीन दिवसामध्ये या चार दिवसामध्ये जर शासनाने हा निर्णय मागे नाही घेतला तर यानंतर या अन्यायाविरुद्ध प्रखर आंदोलन उभारण्यात येईल असा सुद्धा इशारा आम्ही शासनाला या ठिकाणी देत आहोत. धन्यवाद. शाकाहार स्वस्त आहार. शाकाहार स्वस्त आहार. शाकाहार स्वस्त आहार. शाकाहार.
Dhule शहरातील छत्रपती संभाजीराजे स्मारकाच्या लोकार्पणास छत्रपती उदयनराजे भोसले धुळ्यात येणार आहेत. स्मारक समितीने राजेंची पुण्यात भेट घेऊन संभाजी महाराजांचा पुतळा लोकार्पणासाठी निमंत्रण दिले असता महाराजांचे वंशज उदयनराजे भोसले यांनी निमंत्रण स्वीकारून येण्याचे निश्चित केल्याची माहिती समितीचे अध्यक्ष नाना कदम यांनी दिली. या पवित्र कार्यास दहा वर्षांची मेहनत व संघर्ष स्मारक समितीने केला असून कुठलाही राजकीय गंध नसताना पूर्ण सामाजिक हेतूने समितीने छत्रपती संभाजीराजे यांचे स्मारक उभारण्याचे कार्य सर्वसामान्यांना सोबत घेऊन केल्याचे राजांच्या लक्षात आणून दिले. छत्रपती संभाजी महाराज पूर्णाकृती पुतळा निर्माण व स्मारक समितीमध्ये छत्रपतींच्या विचारधारेनुसार सर्व जाती व धर्मांचे लोक यामध्ये समाविष्ट करण्यात आले आहेत. लोकवर्गणीतून व जनसहभागातून व Dhule महापालिका यांच्या संयुक्त विद्यमाने संभाजीराजेंच्या पुतळ्याची निर्मिती करण्यात आली आहे, अशी माहिती उदयनराजेंना देण्यात आली. या संघर्षाची विजयी पताका फडकवावी म्हणून स्मारकाचे लोकार्पण आपल्या हातून व्हावे हे स्मारक समितीसह धुळेकर नागरिकांची इच्छा आहे, असा आग्रह स्मारक समितीने धरला. त्यावर उदयनराजेंनी देखील स्मारक लोकार्पणास धुळ्यात येणारच अशी ग्वाही दिली. यावेळी साहित्यिक इतिहासतज्ज्ञ श्रीमंत कोकाटे, स्मारक समितीचे अध्यक्ष नाना कदम, कार्याध्यक्ष प्रदीप जाधव, सदस्य नितीन पाटील, कोमल आभाले, मनोज पवार आदी उपस्थित होते. शिरपूर तालुक्यातील वाघाडी येथे तिळवण तेली पंचमंडळ संस्था वाघाडीतर्फे संताजी जगनाडे महाराज यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यानिमित्त सत्कार समारंभ कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी भाजपा प्रदेशाध्यक्ष बबन चौधरी, लोकनियुक्त सरपंच वाघाडी किशोर माळी, माननीय सरपंच प्रतापराव पाटील तसेच समाजरत्न समाजभूषण सत्कारार्थी माननीय डॉक्टर आर टी बोरसे नेर, माननीय राजेंद्र हिरामण बागुल Dhule, योगेंद्र भटुभाऊ नामदेवराव थोरात Dhule, रेखा योगेंद्र थोरात Dhule, माननीय प्रकाशदादा शंकर चौधरी चोपडा, कैलासवासी बापूसाहेब विजय सुखलाल चौधरी लामकांड मरणोत्तर, चिरंजीव महेंद्र वसंत चौधरी नगरसेवक दोंडाईचा, माननीय दत्तात्रय शिवराम नेरकर शिरपूर, संजय लोटन चौधरी शिरपूर, संदीप चंद्रकांत चौधरी शिरपूर, कैलास गोपीचंद चौधरी शिरपूर, संदीप ओंकार चौधरी नंदुरबार, कैलासवासी भगवान मगन चौधरी सर तळोदा, माननीय दुर्गेश जगन्नाथ चौधरी चेअरमन, नरेश रुपला चौधरी नगरसेवक मनपा Dhule, माननीय श्यामकांत जगन्नाथ ईशी अखिल भारतीय तैलिक महासभा, माननीय श्रीराम दयाराम माळी माळी समाज अध्यक्ष अरुण अण्णा बोरसे, संजय पोपटलाल चौधरी, मोतीलाल शेठ समाजभूषण Dhule, निंबादला चौधरी अध्यक्ष पिंजे, कैलास आनंदा चौधरी समाज अध्यक्ष पारोळा, ईश्वर गोपीचंद चौधरी शिरपूर, छोटूभाऊ रामभाऊ चौधरी समाजभूषण, दगा नानाजी चौधरी वाडीभोकर, रमेश काशीराम चौधरी सुधीर प्रोव्हिजन Dhule, मधुसूदन आनंदा चौधरी, प्राध्यापक दोंडाईचा, योगेश हरिश्चंद्र चौधरी, अध्यक्ष विघ्नहर्ता मंडळ शिरपूर, तसेच सुनील तानकू चौधरी, उपाध्यक्ष विघ्नहर्ता शिरपूर यांच्या सर्वांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला आणि यांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. तर यावेळेस कार्यक्रमासाठी संताजी भवन शिल्पकार तथा अध्यक्ष अशोक छगन चौधरी, उपाध्यक्ष भरत चौधरी, सचिव काशीनाथ चौधरी, सल्लागार अशोक नाटू चौधरी, भगवान नथू चौधरी, युवा मंडळ अध्यक्ष निलेश चौधरी, उपाध्यक्ष सुनील चौधरी, सचिव सुधाकर चौधरी, महिला अध्यक्षा सौ वर्षाबाई चौधरी, महिला उपाध्यक्षा रत्नाताई चौधरी, सचिव शिलाबाई चौधरी आदी सर्वच तिळवण तेली समाज बांधव यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले.
पुण्यतिथी आम्ही या तेली पंचमंडळाच्या वतीने साजरी करत असतो. ही यावर्षी ती पुण्यतिथी आम्ही साजरी करत आहोत. नुसती पुण्यतिथी साजरी करत नाही, तर त्या पुण्यतिथी साजरी करण्यामागे समाजामध्ये जे अत्यंत चांगल्या प्रकारे काम करणारे लोक असतात त्यांना समाजरत्न, समाजभूषण व समाजसेवकही म्हणून आम्ही सन्मान त्यांचा करत असतो. आणि आता वाघाडी ग्रामपंचायतमध्ये नुकतेच मागच्या वेळेस सगळे नवनिर्वाचित सदस्य निवडून आलेले होते, सरपंचही निवडून आलेले होते, त्यांचाही सत्कार आम्ही केलेला आहे. त्यांनी आमच्या समाजाच्या या मंडळासाठी एक चांगल्या प्रकारे रस्ता तयार करून दिलेला आहे आणि या एरियालाही संताजी नगर म्हणून नावही आज नामकरण त्यांचं त्यांच्याच हस्ते करण्यात आलेलं आहे. अशा या वाघाडी पूर्ण संपूर्ण खानदेशमध्ये हे एकमेव गाव असं वाघाडी असं आहे की ज्या गावामध्ये एवढं मोठं भवन स्वतःचं आहे. या भवनाची खास वैशिष्ट्ये अशी आहेत की हे तिन्ही बाजूला रस्ते आहेत, दहा हजार स्क्वेअर फूटचं हे भवन आहे आणि याच्या स्वतःचा पाण्याचा निचरासुद्धा आम्ही स्वतः इथंच केलेला आहे. कुठल्याही प्रकारे एक थेंब पाणीसुद्धा या भवनाच्या आम्ही बाहेर जाऊ दिलेलं नाही. ही फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे. यासाठी ग्रामपंचायतनेही आम्हाला चांगल्या प्रकारे उत्तम प्रकारे सहकार्य केलेलं आहे. आता उर्वरित कामही आम्ही समाजाने हे पूर्ण करावं अशी समाजाला मी विनंती केली आहे आणि समाज त्या पद्धतीने मदत करणार आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो.
ओके, धन्यवाद.
ठीक आहे.
ओके.
मराठा समाजाच्या आरक्षणाचा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या घोषणेनुसार वीस जानेवारीला चलो मुंबईची हाक दिली आहे. त्या पार्श्वभूमीवर वीस जानेवारीला मुंबईला धडक देण्यासाठी सकल मराठा समाजातर्फे जनजागृती मोहीम राबविली जात आहे. Dhule शहरात सकल मराठा समाजाच्या वतीने वीस जानेवारीच्या पार्श्वभूमीवर जनजागृती सुरू करण्यात आली आहे. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील संपूर्ण मराठा समाज आरक्षणासाठी चलो मुंबई चलो मुंबई एकच मिशन मराठा आरक्षण अशा घोषणा देत Dhule जिल्ह्यात जनजागृती करीत आहेत. याचाच भाग म्हणून शिरपूर तालुका, Dhule ग्रामीण, Dhule शहराच्या घराघरात व खेड्यात गल्लीबोळात चौकांमध्ये प्रचार वीस जानेवारीला सुरू आहे. विनोद जगताप, सुनील पाटील, अशोक सुडके, राजेंद्र काळे, प्रल्हाद मराठे, अंबर मराठे, मनोहर मराठे, पैलवान कैलास पवार जनजागृतीच्या कामात व्यस्त आहेत. दिनांक वीस जानेवारी रोजी होणाऱ्या मराठा मोर्चा संदर्भात प्रचार व प्रसार करण्यासाठी Dhule मिल परिसरातील श्रीरामनगर, गुरुकृपानगर, दीपलक्ष्मी कॉलनी, या परिसरात संदीप पाटोळे व भैया शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली समाज बांधवांना मोर्चाचे निमंत्रण देण्यात आले. यावेळी मोतीलाल मराठे, संदीप मराठे, राहुल मराठे, तेजस मोतिगे, भगवान चव्हाण, राजू मराठे, शांताराम मराठे, श्याम मराठे, प्रतीक पाटील, किशोर मराठे, बापू वाघारे, विजय मराठे, तुकाराम पाटील, अशोक मराठे आदी समाज बांधव उपस्थित होते. शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. प्रभू श्रीरामांबद्दल आक्षेपार्ह विधान करणाऱ्या आमदार आव्हाडांचा अमळनेर शहरात जाहीर निषेध. तेरा वर्षांनी मनोमिलन झाल्याने नंदुरबारात गवळी समाज बांधवांमध्ये आनंदोत्सव. पक्षाचे पोस्टर फाडणाऱ्यांवर कठोर कारवाई करा, विरार ईस्ट येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांची मागणी. पोषण आहारात अंडे नको, जैन आणि सनातनी समाजाची मागणी. धुळ्यात छत्रपती संभाजीराजे स्मारकाच्या लोकार्पणास येणार उदयनराजे भोसले. Dhule शिरपूर तालुक्यात संताजी जगनाडे महाराज पुण्यतिथी उत्साहात साजरी. वीस जानेवारीला मुंबईला धडक देण्यासाठी सकल मराठा समाजातर्फे जनजागृती मोहीम. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार, जय हिंगलाज.